Pratiksha's cooking pointमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत छोले भटुरे. हे छोले भटुरे इतके मस्त झाले आहेत ना तर विचारू नका. मस्त खुसखुशीत भटुरे आणि त्याच्यासोबत चमचमीत झणझणीत छोले खूप भारी लागतात. भटुरे खुसखुशीत होण्यासाठी योग्य प्रमाण आणि टिप्स सांगितले आहेत. एकदा तुम्ही या पद्धतीने छोले भटुरे कराल ना तर दुसऱ्या पद्धती विसरून जाल. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे. घरगुती साहित्यामध्येच तयार होते. जास्त काही आपल्याला वाटण घाटण लागणार नाही. खूप सोपी रेसिपी आहे, पण स्टॉलमध्ये मिळते त्याच चवीची रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपण कढई छान गरम करून घेणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. छोलेला मस्त तर्री येण्यासाठी तेलाचा आपण भरपूर वापर करणार आहोत. तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला कांद्याची प्युरी टाकायची आहे. मी 200 ग्राम छोलेसाठी एक मोठा कांदा वापरला आहे. जोपर्यंत कांद्याच्या प्युरीचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. छान आपण परतून घेतला आहे आणि बघू शकता कांद्याचा रंग आता पूर्णपणे बदलला आहे. असा छान परतून घेतला तर त्याचा कच्चा वास निघून जातो आणि छोले खूप स्वादिष्ट होतात. आता आपल्याला त्याच्यामध्ये 2 मोठे चमचे अद्रक लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ती सुद्धा आपण हाय फ्लेमवर छान परतून घेणार आहोत. मस्त आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. मी एक मोठा टोमॅटो वापरला आहे, तो सुद्धा आपण छान परतून घेणार आहोत. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त आपलं 3 ते 4 मिनिट हे परतून झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे. थोडंसं आपण हिंग टाकलं आहे आणि घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. मी 3 छोटे चमचे घरगुती लाल मसाला टाकला आहे. तुम्हाला जेवढं तिखट कमी जास्त हवं असेल तेवढं तुम्ही मसाला टाकू शकता. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. मसाले टाकल्यानंतर फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे, नाहीतर मसाले जळून जाण्याची शक्यता असते. तुम्ही बघू शकता छान तर्री सुटली आहे, तेल सुटलं आहे आणि परफेक्ट ग्रेव्ही तयार झाली आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी होणार आहे ते छोले भटुरे.
छान आपलं परतून झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये छोले टाकणार आहोत. मी 3 शिट्ट्या देऊन घेतल्या आहेत छोलेला आणि छोले मस्त मीडियम शिजवून घेतले आहेत. जास्त आपल्याला असे गीर शिजवून घ्यायचे नाही. पुन्हा छान आपल्याला हे छोले परतून घ्यायचे त्या ग्रेव्हीमध्ये. आता आपण फ्लेम हाय ठेवणार आहोत आणि मस्त छोले परतून घेणार आहोत. मी जेवढं पाणी वापरलं आहे ते छोले उकडताना जेवढं पाणी टाकलं तेवढंच वापरलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त जास्त पाणी वापरलं नाही. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही जास्त पाण्याचा वापर करू शकता. मीठ टाकून छान आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे, मस्त परतून घ्यायचं आहे. जबरदस्त रंग आला आहे छोल्याला, तुम्ही बघू शकता. आता आपण त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत आणि पुन्हा छान आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. हे छोले तुम्ही भटुरेसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. अगदी स्टॉलवरती मिळतात त्याच चवीच्या छोले भटुरे आज आपण बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता किती भारी झालेत आपले छोले आणि मस्त तर्री आली आहे, छान रंग आला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गरम मसाला टाकणार आहोत. एक मोठा चमचा आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे. पुन्हा छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला गरम मसाल्याची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की सांगा. छान आपण त्याला 5 मिनिटांसाठी उकळी येऊन देणार आहोत. 5 मिनिटांनंतर आपण झाकण काढलं आहे. पुन्हा छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जबरदस्त झाले आहेत आपले छोले. आता आपण भटुरे बनवणार आहोत. खूप छान झाले आहेत आपले छोले. आता आपण त्याच्यामध्ये मैदा घेतला आहोत. मी 2 मोठे कप मैदा घेतला आहे. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आणि साखर टाकायची आहे. मी 2 कप मैद्यासाठी 2 मोठे चमचे साखर वापरली आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये दही टाकायचं आहे.
2 मोठे चमचे दही टाकलं आहे. थोडंसं तेल टाकणार आहोत आपण त्याच्यामध्ये. आणि पहिले हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. पाण्याचा अजिबात वापर केला नाही. सर्व मिक्स करून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान मळून घ्यायचं आहे. छान आपण मळून घेणार आहोत पीठ. आपल्याला थोडं घट्टसर पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपण मळून घेणार आहोत. आणि भटुरे खुसखुशीत होण्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगते आहे. पहिली टिप्स आहे, 3 ते 4 तास आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि दही आणि मैदा एकत्र चांगले आपण मळून घेतला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपल्याला थोडंसं पीठ मळून झाल्यावर तेल लावायचं आहे आणि पुन्हा छान पीठ मळून घ्यायचं आहे. तिसरी टिप्स आहे, मळलेले पीठ झाकून ठेवायचं आहे आणि मस्त आपण जाडसर भटुरा लाटून घेणार आहोत. आता मी हे पीठ साईडला ठेवते. 3 तासानंतर मी पिठाचा गोळा बनवला आहे, तुम्ही बघू शकता. आणि चौथी टिप्स आहे, तेल गरम झाल्यानंतरच आपल्याला भटुरा तळून घ्यायचा आहे, म्हणजे भटुरे मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत होतात. पिठाचा छान आपण गोळा करून घेतला आहे. पोलपाटाला आपल्याला तेल लावायचं आहे, त्याच्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आहे. लाटण्याला सुद्धा आपण तेल लावून घेणार आहोत. लाटताना आपण अजिबात मैदा लावायचा नाहीये, कोणतंही पीठ वापरायचं नाहीये, फक्त तेलावर हा भटुरा आपल्याला छान लाटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे भटुरा लाटून घेते आहे. जाडसर भटुरा आपल्याला लाटायचा आहे. जाडसर ठेवल्यामुळे काय होतो, भटुरा छान फुलतो, फुगतो. तेल छान गरम झालं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला भटुरा टाकायचा आहे. छान आपण भटुरा तळून घेणार आहोत. फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता मस्त फुगला आहे भटुरा. आता आपण छान तेल निथळून घेणार आहोत भटुऱ्याचं आणि मग भटुरा आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशाच प्रकारे सर्व भटुरे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. किती भारी झाला आहे भटुरा, तुम्ही बघू शकता. गरमागरम छोले भटुरे खाण्यासाठी तयार आहेत. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.